महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती समितीच्या स्थापनेच्या 35 वर्षपूर्ती निमित्ताने दिनांक 27, 28 व 29 डिसेंबर 2024ला संविधान जागर राष्ट्रीय परिषद आणि संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशन आळंदी, पुणे येथे आयोजित केले असल्याची माहिती महाराष्ट्र अनिसचे प्रधान सचिव गजेंद्र सुरकार यांनी दिली. अशोक वाटिका येथे महाराष्ट्र अनिस अकोला जिल्हा शाखेच्या बैठकीस मार्गदर्शन प्रसंगी बोलत होते. 27 डिसेंबर रोजी आयोजित राष्ट्रीय संविधान परिषदेचे उद्घाटन खुदाई खिदमतनगर संघटनेचे फैजल खान, नवी दिल्ली यांच्या हस्ते अविनाश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व माधव बावगे यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे. बैठकीस जिल्हाध्यक्ष अर्जुनराव गुर्दे, पंजाबराव वर, श्रीकृष्ण माळी, तुषार हांडे, संजय इंगळे किनखेड, ॲडव्होकेट अंजली हिवाळे, ॲडव्होकेट रंजना तायडे, सर्पमित्र बाळ कारणे, संघपाल शिरसाट, अविनाश बाबूराव भगत, ॲडव्होकेट सतीश तायडे, राजेश वानखडे, साहेबराव इंगळे गुरुजी, प्राध्यापक राहुल इंगळे, मनीष खरसे, सुनील शिरसाट, विद्या राणे यांच्यासह जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. हम होंगे कामयाब या प्रेरणा गीताने बैठकीची सांगता झाली.